मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दत्तजयंती जवळ येत आहे. आपल्या सगळ्या दत्तभक्तांच्यासाठी, स्वामी भक्तांच्यासाठी ही एक पर्वणीच असते. दत्तजयंती म्हणजे अतिशय आनंदाचा सोहळा असतो. तर दत्तजयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक पारायण सुरू होणार आहे डिसेंबरपासून. तर तुमच्याकडून जर का शक्य असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन आवर्जून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, कारण की केंद्रामध्ये 100, 150, 500 लोकांपर्यंत केंद्रामध्ये सामूहिकरित्या पारायण हे केलं जाते. तर आपण जर का साधं 100 जरी पारायण आपण करायचे म्हटले तरीसुद्धा आपल्याच्याने घरी करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला काही अडचण असेल, म्हणजे तुमचे मुलं मोठे असतील किंवा तुम्हाला कुठला काही अडसर नसेल तर तुम्ही नक्कीच जाऊन केंद्रामध्ये तुम्ही नावनोंदणी करा आणि तुम्ही तिथे पारायण करा. कारण की पारायण केलं म्हणजे सामूहिकरित्या जर का गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्याचं अनंतपटीने फळ मिळते. त्यामुळे केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, कुठे मठ असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. आणि तुम्हाला जर का शक्यच नसेल केंद्रामध्ये जाणं, म्हणजे आता बायकांचा मोस्टली प्रॉब्लेम काय होतो की मुलांची शाळा आहेत, ऑफिसला जावं लागतं, मग त्यामुळे आपण केंद्रामध्ये जाऊ शकत नाही किंवा मुलांची शाळा असल्यामुळे, त्यांचे टिफिन असल्यामुळे आपण केंद्रामध्ये जाऊ शकत नाही. मग अशावेळी थोडंसं लवकर उठून, तुमचे मुलं जर का मोठे असतील तर लवकर उठून तुम्ही सगळं ती तयारी करून मग तुम्ही कुठल्याही केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्ही पारायण करू शकता. आणि सामूहिकरित्या पारायण केल्याचा अजून एक फायदा मी तुम्हाला सांगते की चुकलं आपलं नाही आलं, आपल्याला पटकन ती लाईन निघून गेली तरीसुद्धा आपल्या कानावरती त्या गोष्टी पडत असतात. त्यामुळे सामूहिक पारायण करावं आणि सामूहिक पारायण करण्याचे खूप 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 चांगले फायदे आहेत. त्यामुळे तुमच्या जर शक्य झालं तर तुम्ही सामूहिक पारायणामध्येच तुम्ही भाग घ्या. आणि 7 गुरुचरित्राचं पारायण जर का केलं तर आपल्या कुंडलीमध्ये कसलाही प्रखर दोष असो तो दूर होतो. त्यामुळे सामूहिकरित्या जर का आपण पारायण केलं तर आपल्याला एवढं पारायणाचं फळ हे लागत असते, म्हणजे 100, 150, 500 जे केंद्रामध्ये जेवढे लोकं बसलेले आहेत तेवढ्या लोकांचं पारायण केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होते, अनंतपटीने फळ प्राप्त होते. त्यामुळे तुमच्याजवळ जर कुठे केंद्र, मठ असेल, मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचं पठण हे करा. तुमच्या कुंडलीमधला दोष असो, तुमच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम असो किंवा दोष, कुंडलीतला दोष, गुरुग्रहाचा दोष, कुठलाही दोष असो तर तो आपला नाहीसा होतो. एवढी शक्ती गुरुचरित्राचा पारायणमध्ये आहे. नकारात्मक ऊर्जा आपल्याजवळ राहत नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. गुरुचरित्राचं पारायण करणाराच मुळात भाग्यशाली असतो. त्यामुळे तुमच्याच्यानं जर का शक्य झालं तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचं पारायण करा किंवा तुम्ही जर का घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असाल, म्हणजे स्त्री आहेत, त्यांचे छोटे मुलं आहेत, मग अशावेळी ते गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. अगदी एक केंद्रामध्ये जाऊन किंवा मठामध्ये जाऊन सामूहिकरित्या पारायण करेल तर मग शक्यच होणार नाही. मग अशावेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. तर घरी गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर मग मांडणी कशी करायची आहे? घरी गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे आपल्याला कलशाची देखील स्थापना करावी लागेल. ऑलरेडी आपण आपल्या देवघरामध्ये एक मंगल कलश स्थापन केलेला असतो आणि त्यानंतर गुरुवार देखील आहे, तर मग गुरुवारी देखील आपण कलशाची मांडणी करायची का, म्हणजे 3 कलश आपल्या घरामध्ये होतात तर तसं चालते का, असा प्रश्न अनेक जणांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. तर जेव्हाही आपण गुरुचरित्राच्या पारायणासाठी मांडणी करतो म्हणजे आपण जो मंगल कलश स्थापन केला आहे तो नेहमी करता आपल्या घरामध्ये असतो. आपण पौर्णिमेला त्याचं नारळ वगैरे चेंज करत असतो, पाणी चेंज करत असतो. तो मंगल कलश तसाच राहू द्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायणासाठी तुम्ही मांडणी कराल पूजेची, तेव्हा तुम्ही जिथे कराल म्हणजे चौरंगावरती किंवा पाटावरती ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र तुमच्याकडे असेल तर ती जागा गोमूत्राने साफ करून घ्या आणि त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडायचे आहे. तुमच्याजवळ दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ यांची मूर्ती असेल तर तुम्ही दोन्हीपैकी एक ठेवू शकता. दत्त महाराजांची असेल तर दत्त महाराजांची ठेवा किंवा स्वामी समर्थांची ठेवा, या दोन्हीपैकी एक तर आपल्या घरामध्ये असतेच, तर तुम्ही ठेवायचं आहे. त्यानंतर मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश हा आपण यासाठी स्थापन करत असतो की कुठल्याही चांगल्या गोष्टीच्यासाठी आपण अगोदर मंगल कलश स्थापन करत असतो. म्हणजे तुम्ही कुठल्याही पूजेची मांडणी करा त्या अगोदर आपण मंगल कलशाची स्थापना करतो, नंतरच आपण पूजेची सुरुवाती करत असतो. तर त्यांनाच माहिती आहे की कलशाची स्थापना कशी करायची आहे, त्यामुळे आपण अगोदर कलशाची स्थापना करून घ्यायची आहे, त्यानंतर आपली पूजाही सुरू करायची आहे. पूजा सुरू म्हणजे आपण एकदा ग्रंथ ठेवला की तो ग्रंथ आपण उचलायचा नाही. म्हणजे तुम्ही तो ग्रंथ एखाद्या कपड्यामध्ये तुम्ही व्यवस्थित तो ठेवू शकता रॅप करून, परंतु तो ग्रंथ सतत हलवायचा नाही. मग नंतर तो ग्रंथ तुमच्या चौरंग किंवा पाटावरती तुम्ही जिथे पूजा मांडली तिथेच तो ग्रंथ ठेवायचा आहे. तो ग्रंथ मग नंतर तुम्ही हलवायचा नाही, तो ग्रंथ तुम्ही तिथेच ठेवायचा आहे. म्हणजे आपण जर तो ग्रंथ हलवला तर मग आपल्या वाचनामध्ये खंड पडतो, आपल्या पारायणामध्ये खंड पडतो, त्यामुळे तो ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे. आणि पूजा म्हणजे आपण गुरुचरित्राचं पारायण सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या ग्रंथाची पूजा करायची आहे, त्यानंतरच आपण पारायण करायचं आहे. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्ही संकल्प घेऊन मग आपल्या पारायणाची सुरुवाती करायची आहे. म्हणजे 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे करायचं नाही, पठणही करायचं नाही. त्यावेळी तुमचं जर एखादा अध्याय चालू जरी असेल तर मग तुम्ही त्यावेळेस तुम्ही थांबून जायचं आहे. आणि दुपारी 4च्या आतच आपल्याला या ग्रंथाचं पठण करायचं असते. म्हणजे सकाळी तुम्ही 3 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत तुम्ही ग्रंथाचं पठण करून घ्यायचं आहे. 3 वाजता तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती 3-4 वाजेपासून देखील तुम्ही तुमच्या पारायणाचं पठण करू शकता, वाचनही करू शकता. तुम्ही जर का 4 वाजता सुरू केलं तर 8 वाजेपर्यंत तुमचं नक्कीच पारायण हे होऊन जाते. तर ज्या स्त्रिया गुरुचरित्राचं पारायणाचं पठण करत असतील तर त्यांनी टिकली लावायची नाही, त्याऐवजी तुम्ही कुंकू लावा किंवा गंध लावा आणि टिकली आपल्याला लावायची नाही गुरुचरित्राचं पारायण करतावेळी. हातामध्ये बांगड्या, पायामध्ये जोडवे, गळ्यामध्ये मंगळसूत्र, म्हणजे जनरली आपण सगळ्या बायका घालतो, पण कोणी कोणी मग आजकाल फॅशन आहे की घालायचं नाही, तर तसं करू नका. ह्या सगळ्या गोष्टी ज्या स्त्रियांच्या जे सौभाग्याचे अलंकार आहेत ते आपल्याला परिधान करूनच आपल्याला आपलं पारायण हे करायचं आहे. आपलं पारायण झाल्याच्या नंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. तर आता अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण का करायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यामुळे आपण जे काही वाचतो, जरी समजा आपण आता मराठीमधला म्हणजे प्राकृत भाषेतला जरी ग्रंथ आपण वाचतो गुरुचरित्राचा, तरीसुद्धा आपल्या कधीकधी आपले उच्चार हे चुकीचे होऊन जातात, मग त्याचे दोष आपल्याला लागू नये म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करावं लागते. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तुमची जी नित्यसेवा आहे ती देखील तुम्ही करायची आहे गुरुचरित्राचं पारायण करताना.
तर ह्या काही गोष्टी आहेत जे गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचे आहे. नियम तर मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत की नियम काय काय आहेत. म्हणजे ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल त्यांनी आत्तापर्यंत नियम देखील जाणून घेतले असतील की नियम आपल्याला काय काय पाळायचे आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, नॉनव्हेज खायचं नाही, त्यासोबतच आपल्याला परान्न देखील खायचं नाही, परान्न आपल्याला बंद करायचं आहे, कांदा लसूण खायचं नाही, हे अगदी कडकडीत नियम आहेत. गादीवरती झोपायचं नाही, आपल्याला खालीच चटई टाकून झोपायचं आहे. ज्या ज्या समजा आता प्रेग्नेंट महिला वगैरे असतील त्यांनी किंवा जे एजेड असतील त्यांनी बेडवरती कॉटवरती तुम्ही तुमची गादी काढून टाका आणि त्याच्यावरती तुम्ही चटई वगैरे टाकून तुम्ही झोपलं तरीसुद्धा चालते. पारायण काळामध्ये डाव्या कुशीवरती झोपण्याचा जास्त प्रयत्न करावा, कारण की त्यामुळे दत्त महाराज आपल्याला दृष्टांत देत असतात. त्यामुळे पारायण काळामध्ये आपण डाव्या कुशीवरतीच झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही केंद्रामध्ये जाऊन पारायण करत असाल तर मग पूजेची मांडणी करायची गरजच नाही, परंतु तुम्ही घरी पूजेची मांडणी करताय त्यावेळी जो मी तुम्हाला कलश सांगितला तो कलश देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला येईन असंच ठेवायचं आहे. आणि कलशाची स्थापना आपण आता कुणाकोणाला वाटेल की आपण आता 3 कलशाची स्थापना करतो आहे, कारण की आपल्या घरामध्ये मंगल कलश देखील आहे, मग आपण गुरुचरित्राचा कलशाची देखील स्थापना करतो आहे पारायणासाठी, आणि त्यानंतर आपण गुरुवारची देखील आपली पूजा होणार आहे, गुरुवार देखील मध्ये येणार आहे, तर मग तो कलश देखील आपल्याला मांडायचा आहे. तर तो मंगल कलश आपला नेहमीचा कलश आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी आपण एक वेगळा कलश स्थापन करतो आहे, कारण की कुठल्याही शुभप्रसंगी आपण कलशाची स्थापना करतो. त्यानंतर जो गुरुवारचा जो कलश आहे जो माता लक्ष्मीसाठी आपण स्थापन करणार आहे तो माता लक्ष्मीसाठी आहे, त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही कलशाची स्थापनाही करू शकता, काही त्यामध्ये अडचण नाही. तर आपण गुरुवारच्या दिवशी जी कलशाची स्थापना करतो ती माता लक्ष्मी स्वरूप मानून करतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही कलशाची स्थापना करा. गुरुवार आहे मध्ये, त्यामुळे गुरुवारचा उपवास देखील आपण करू शकतो पारायणचा करत असताना. म्हणजे अनेक जणांना हा देखील प्रश्न पडतो की गुरुवार आहे मध्ये मग आपल्याला उपवास करायचा की नाही. तुम्ही उपवास करू शकता, तुम्ही पूजेची मांडणी देखील करू शकता गुरुचरित्राचं पारायण चालू असताना. फक्त आपल्याला साबुदाणा खायचं नाही आणि द्विदल धान्य खायचं नाही. म्हणजे द्विदल म्हणजे आपल्याला कुठल्याच डाळी खायच्या नाही, शेंगदाणे देखील आपल्याला खायचं नाही. साबुदाणा आपल्याला वर्ज्य करायचा आहे यासाठी की आपण जेव्हा पारायण करतो त्यामुळे साबुदाणा खाल्ल्यामुळे कुणाकुणाला त्रास होतो, त्यामुळे साबुदाणा देखील खायचा नाही. आणि तसे गुरुवार करतो तेव्हा माता लक्ष्मीसाठी आपण गुरुवार करतो, त्यामध्ये आपल्याला तिखट खायचंच नाही, आपल्याला गोड खायचं आहे आणि फक्त तुम्ही खाणं टाळा, कारण शेंगदाणे हे द्विदल धान्य आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला शेंगदाणे म्हणजे द्विदल धान्य कुठलंच खायचं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल मैत्रिणींना चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.